रामकृष्ण हरी. स्त्रियांना पिरियडमध्ये फार हाडसाण केली जाते, पण मी एक म्हणणार, तसं करू नये, कारण हे नैसर्गिक असतं. पिरियड्स वगैरे म्हणतात ना स्त्रियांना, नैसर्गिक असतं. तर पूर्वीच्या काळामध्ये 4 दिवस स्त्रियांना बसवलं जात असायचं लांब, का की काम खूप असायचं आधी, त्यामुळे 4 दिवस विश्रांती असावी म्हणून. आणि काही ठिकाणी मी बघितलं आहे, कारण मग आमच्याकडे दरबारमध्ये बऱ्याच स्त्रिया येतात आणि सांगतात की आम्हाला घरामध्ये खूपच हाळशीळ केलं जातं किंवा पाणी घ्यायला गेलो तरी पण काहीतरी बोलतात आणि लवकर कोणी पाणी पण देत नाही. असं काहीच करू नका. हे नैसर्गिक आहे, हे म्हणतात ना, हे निसर्गाने लावलेल्या गोष्टी आहेत. आणि पिरियड्सच राहिले नसते तर आपत्ती वाढलीही नसती ना, तो तर विचार करा ना. तर स्त्रियांच्या बाबतीत मी एकच म्हणणार की असं चुकूनही कुणी करू नये. आणि स्त्रियाच जास्त हे करतात म्हणून करू नये, कारण आपणही त्या त्या गोष्टीतून बाहेर निघालेलो आहेत. तर बघा मी काय म्हणते, तुम्हाला पटतच असेल, या नैसर्गिक क्रिया आहेत, त्यामुळे स्त्रियांची हाडसाण या गोष्टीमध्ये 4 दिवस कोणीच करू नये, अजिबात नाही. लक्षात घ्या मी काय, तेवढे 4 दिवस पूजापाठ करत नाही ते मान्य आहे, नाही करायचं, ते शास्त्र म्हणतं. पण घरातल्यांनी स्त्रियांना हडसाण करायची नाही, अजिबात नाही. 4 दिवस विश्रांती द्या त्यांना, त्यांना असं तुच्छ लेखल्यासारखं तर बोलायचंच नाही. पटलं असेल ना तुम्हाला? रामकृष्ण हरी.